राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड जिल्हा दौऱ्यावरती होते आणि त्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे ज्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप झालेलं हे सर्व मंडळी आहेत एकंदरीत पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं होतं त्या उपोषणाची दखल घेऊन हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि आज स्वतः बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलंय दिदी काय सांगशील तुला कोणतं पत्र मिळालंय काय मिळालंय नेमकं Uh, मी समीक्षा कदम आणि मी uh, कदमवाडीची आहे तर आम्हाला हे कुणबीचं सर्टिफिकेट भेटले तर याचं मी पूर्ण श्रेय मनोज दादा जरांगे पाटील आणि आपल्या आपल्या राज्य सरकार आणि बीडच्या प्रशासनाला देते या सर्टिफिकेटचा मला नक्कीच माझ्या फीस मध्ये मला फायदा होईल आणि मी एकदा जरांगे मनोज दादा जरांगे पाटलाचे आभार व्यक्त करते धन्यवाद अनेक दिवसापासून प्रमाणपत्र मिळावं तुम्ही हट्ट धरला होता स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळाले आजचा सण हा म्हणजे आम्हाला एक नवीन दिवाळी असल्या आहे दोन वर्षापूर्वीपासून जो दादांचा संघर्ष आहे त्या संघर्षाला आज कुठेतरी एक म्हणजे काम किती करता येत नाही इतका आनंद आमच्या म्हणजे हृदयात मावे जो संघर्ष दादा म्हणजे आज पूर्ण झाला म्हणायचं हैदराबाद गॅजेट नुसार आम्हाला शंभर टक्के कोण प्रमाणपत्र आज भेटलं जेव्हा सोहळी तेव्हा पूर्ण व्यवस्थित जुळले आता व्यवस्थित म्हणजे सगळं ओके झाले आता ईद सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सांगाल आज तुम्ही प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी काही स्वरूपात तुम्ही प्रमाणपत्र दिलेले आहेत कशा पद्धतीचं पत्र आहे पत्रावरती काय उल्लेख केलेला आहे काय सांगाल आम्हाला हे एक हैदराबाद गॅजेट प्रमाणे आज सतरा सप्टेंबरच्या दिवशी हे प्रमाणपत्र पाच प्रमाणपत्राचं कदमवाडी गावासाठी वाटप केलेलं आहे आणि आमच्या गावासाठी एवढं एक आनंदाची बातमी की आता सर्व सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि सर्व शिकून एक कदमवाडी गावाची एक वेगळी छाप आम्ही यातून निर्माण करणार आणि आमचे या यशाबद्दल सर्व श्रेय दादांना व प्रशासनांना मी देऊ इच्छितो दादा म्हटले ठीक आहे शिका पुढे जा आ... चांगल्या पद्धतीने अधिकारी व्हा प्रशासनात काम करा लोकांचे समाज उपयोगी कामं करा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पाच कुंडी प्रमाणपत्र जे आहेत मराठा बांधवांना देण्यात आले आहेत त्याबद्दल त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे देखील आभार मानलेले आहेत सर्व श्रेय हे मनोज जरांगे पाटलांना देखील दिलेलं आहे